नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आहे. आज आम्ही घेऊन आलो आहे नवरात्र विशेष टिपक्यांच्या रांगोळ्या. हो, नऊ रंगांच्या नऊ टिपक्यांच्या रांगोळ्या आम्ही आज पूर्ण दिवसात तीन भागांमध्ये पब्लिश करणार आहोत. सो पाहायला विसरू नका हे तिन्ही भाग. पहिल्या भागामध्ये आपले पहिले तीन दिवस सफेद, लाल आणि निळा या तिन्ही दिवसाच्या तीन वेगवेगळ्या टिपक्यांच्या रांगोळ्या आपण करणार आहोत. इथे मी सेवन, सिक्स, फाय, फोर असे तीन वेगवेगळ्या म्हणजे अशा वेगवेगळ्या रंगां रांगेमधल्या टिपके ड्रॉ करून घेतले आहेत तीन तीन सेंटीमीटरवर. अगदी थोड्याशा बारकाईने तुम्ही जर लक्ष दिलात तर तुमच्या लक्षात येईल की ते टिपके मी कशा प्रकारे ड्रॉ केलेले आहेत. याआधीसुद्धा आणि बऱ्याच लाईव्ह सेशनमध्ये सुद्धा मी टिपके कसे ड्रॉ करायचे याचं मार्गदर्शन दिलं आहे. सो इथे मी टिपके तीन तीन सेंटीमीटरवर ड्रॉ करून घेतले, म्हणजेच प्रथम सेंटरवाले ड्रॉ करून घेतले आणि ते होते नऊ. त्याच्यानंतर त्या दोघांचा मध्य काढला, त्याचे दुसरे लाईन दोन्ही साईडला नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार अशा प्रकारे टिपके ड्रॉ करून घेतल्यानंतर ही काहीशी अशी डिझाईन ड्रॉ होते. खूपच सुंदर, सोपी आणि काढायला सुंदर, सोपी आणि दिसायला तर त्याहूनही छान अशी काहीशी रांगोळी आहे. कोणत्या टिपक्यांसाठी कोणते रंग भरायचे, कोणत्या टिपक्याची रांगोळी कोणत्या रंगांसाठी सूट करेल ह्यापासून ड्रॉ करून दाखवायचं की नाही किंवा टिपके कसे ड्रॉ करायचे या सगळ्यापासूनची स्टेप बाय स्टेप मेथड मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. पहिल्या भागामध्ये पहिल्या तीन दिवसाची रांगोळी आपण दाखवणार आहोत आणि दुसरा भाग, तिसरा भाग असे करून दिवसातून तिन्ही भाग आम्ही आज पब्लिश करणार आहोत, कारण नवरात्र उद्याच आहे. प्लॅनिंग करायला सुरुवात करायचं आहे. नऊ दिवसाच्या नऊ रांगोळ्या कशा काढू शकतो आणि कशा बनवू शकतो तेही सुरू करायचं आहे. त्यामुळे तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ. आता इथे मी पेंट मार्करचा वापर करत आहे कारण फटाफट करायचं आहे, उद्याच नवरात्री आहे आणि त्या उद्याच असलेल्या रंगासाठी आज आपण प्रॅक्टिस करतोय. पहा ना, पेंट मार्कर कसा पकडायचा. आता एक्झाम जर तुम्ही टिपवरून त्याला ड्रॉ केलं तर अशी थिन लाईन भेटेल, पण पूर्ण सरफेस सरळ होऊन त्याला ड्रॉ केलात तर थिक लाईन नक्कीच भेटेल. पहा किती चांगल्या प्रकारे मी माझ्या लाईनिंगची प्रॅक्टिस करून घेतली. मी मुद्दामूनच ब्राऊन पेपर खाली हंतरलाय, ज्यामुळे तुम्हाला त्याची थिकनेस आणि त्याची शेडिंग बरोबर लक्षात येईल. काहीशी शेडिंग करून घेतल्यानंतर मी आपल्या या डिझाईनला कट करून घेणार आहे त्याच्या शेपमध्ये.
अगदीच शेपमध्ये कसे कट करायचे किंवा O H P sheet इथे मी कोणत्या साईजची घेतली आहे. इथे मी एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनची ओ एच पी शीट घेतली आहे. A three O H P sheet मी प्रथम घेतली, कारण ए फोर सु ए फोरवर सुद्धा ही डिझाईन बसली असती, पण ए थ्री मी इथे घेतली आहे कारण मला तिन्ही डिझाईन माझ्या ए थ्रीवर एका ए थ्री शीटवर बसलेल्या आहेत. आता इथे पहा, त्याला शेपनुसार कट करून घ्यायचं आहे. कट करून तर मला माहिती आहे तुम्हाला व्यवस्थित येणारच आहे. कट तुम्हाला आतापर्यंत करता येत असेल ओ एच पी शीटला. शार्प सीझर घ्या, कुठेही टोकं ठेवू नका, कारण ओ एच पी शीट खूपच शार्प असते. आता मी इथे काय करून घेणार आहे, पांढरा रंग आहे, कोणताही दुसरा रंग आपण यामध्ये वापरणार नाही आहोत, त्यामुळे मधल्या स्क्वेअर षटकोनला मी इथे पांढरा रंग टाकून घेणार आहे रांगोळीचा. हो, थिक लेअर लावायचं आणि पांढरा रंग टाकून घ्यायचा. रांगोळीचा पांढरा रंग ना काहीसा थोड्या वेळानंतर काळपट पडतो, त्यामुळे त्यावर नंतर फॅब्रिक व्हाईट फॅब्रिक कलरसुद्धा मारून घेतला तरीही उत्तम. काहीसं मधल्या डिझाईनला मी अशी लाईनिंग करून घेते आहे. लाईनिंग करताना मी मुद्दाम इथे प्रॅक्टिस दाखवली, जेणेकरून तुम्हाला पेंट मार्कर कसा वापरला, किती थिक आलाय हे सगळं पण कळून जाईल. कशी वाटली पहिली डिझाईन? चला सुरू करूया दुसरी डिझाईन. या दुसऱ्या रांगोळीचे टिपके ड्रॉ करण्याची वेगळी स्टाईल आहे. मधल्या साईडला नऊ टिपके मी ड्रॉ करून घेतले आहे दोन दोन सेंटीमीटरवर. पहा ना, नऊ टिपके, नऊ टिपके आणि नऊ टिपके असे करून तीन लाईन आपल्याला बनवून घ्यायची आहे प्लसमध्ये. म्हणजे आडवे नऊ टिपके ड्रॉ केलात, उभे नऊ टिपके ड्रॉ केलात आणि अशाने आपल्याला मिळून जाईल तीन लाईन्स. त्याच्यानंतर तुम्हाला सुरू करायचं आहे सेवन डॉट, फाय डॉट आणि थ्री डॉट अशा विषम संख्यांमध्ये हे डॉट ड्रॉ करायचे आहेत. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मध्यबिंदू म्हणजे घ्यायची गरज नाही आहे, अगदी वरती वरती ड्रॉ करायचे आहेत. म्हणजे आपण जसं सिक्स बाय सिक्सचे ड्रॉ रांगोळी ड्रॉ करतो अगदी तसं, पण इथे आपल्याला नऊ, सात, पाच आणि तीन अशा लाईनमध्ये ते ड्रॉ करायचे आहे. इथे मी ॲक्रेलिक कलरचा वापर करणार आहे बॉर्डरसाठी आणि म्हणूनच मी इथे पेंट मार्कर नाही वापरला आहे, ब्लॅक परमनंट मार्करने लाईन ट्रेस करून घेतली आहे. हळूहळू मी त्याची पहिली लेअर रांगोळीची देण्याचा इथे सुरुवात केली आणि नंतर ती रांगोळी हळूहळू फुलत गेली. अगदी मला असं वाटत होतं की रेड नंतर व्हाईट हे जे कलर्स पण सुंदर दिसत होते, पण रांगोळी लाल रंगाची करायची आहे म्हणून सगळ्या शेपमध्ये लाल रंग आपण चिटकवून घेणार आहोत. रांगोळी चिटकताना किंवा रांगोळी चिपकवताना फक्त एकच तुम्हाला काळजी घ्यायची आहे मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे, रांगोळीवर म्हणजे आपल्या O H P शीटवर मिश्रण लावायचं आहे. इथे मी सिक्स्टी फॉर्टीचं मिश्रण घेतलेलं आहे, कारण दोन लेअर लावायचे होते रांगोळीचे आणि म्हणूनच सिक्स्टी फॉर्टीचं लेअर मिश्रण घेतलं. ते मिश्रण लावून घेतलं आणि त्यावर रांगोळी चिटकवून घेतलेली आहे. थोडंसं दाब देऊन आपण उरलेली रांगोळी झटकून बाहेर काढतो आणि नंतर पंधरा ते वीस मिनटं पहिला लेअर सुकून देतो आणि नंतर दुसरा लेअर मारायला सुरुवात करतो. इथे तुम्ही बघू शकता की काही एका वेगळ्या पद्धतीने मी ती रांगोळी टाकली आहे. मध्ये थोडासा गॅप ठेवला आहे जेणेकरून त्यावर बॉर्डर करता यावी आणि त्यामध्ये बॉर्डर करायला सोपं जावं म्हणून. पहा, काहीशी अशी आहे ना, खूप सुंदर आणि अगदी सोपी अशी रांगोळी. तुम्हाला माहिती आहे, रेडी रांगोळी बनवण्याचा एकच फायदा आणि तो फायदा म्हणजे रांगोळी पुसली जाणार नाही, दिवसभर ती तशीच्या तशीच राहील. जनरली फ्लॅट सिस्टममध्ये आणि बऱ्याच छोट्या छोट्या जागा असलेल्या घरांमध्ये फारच लवकर रांगोळी पुसली जाते, अगदी ती दोन ताससुद्धा टिकत नाही. अशा वेळेला रेडी रांगोळी हा एक बेस्ट पर्याय आहे. नवरात्र आणि नऊ दिवस आणि नऊ रंग यामध्ये जितकी क्रिएटिव्हिटी तुम्ही दाखवता येईल तितकी क्रिएटिव्हिटी तुम्ही दाखवू शकता अगदी नऊ रंगांनी. नऊ रंगांसाठी वेगवेगळे डिझाईन्स मी इथे सिलेक्ट करून ठेवले होते आणि ते वेगवेगळे डिझाईन्स कसे उतरवायचे, आपण ते कसे प्रोसेस करायचे, या सगळ्याची जुळवाजुळव आणि या सगळ्याची प्लॅनिंग करताना हे काहीसे सुंदर सुंदर डिझाईन्स मला भेटले आणि तुम्ही सुद्धा त्या डिझाईन्सवर काम करून अशा नवीन नवीन डिझाईन्स बनवू शकता. इथे मी six by six dots draw करून घेतले. टिपके ड्रॉ मी तीन तीन सेंटीमीटरवर केलेले आहेत आणि अगदी काहीशी खूपच इझी अशी जुळवाजुळव आहे ही टिपक्यांची आणि म्हणून मी त्याचं एक्सप्लेनेशन देत नाही आहे, कारण मला माहिती आहे माझ्या मैत्रिणी ह्या टिपक्यांच्या रांगोळ्यांमध्ये एक्सपर्ट आहेत. लहानपणापासून आपलं पूर्ण आयुष्य टिपके, रांगोळी आणि ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये गेलेलं असतं आणि म्हणूनच त्याची काही ट्रेनिंगची आपल्याला गरज नाही आहे. ह्या बेसिक बेसिक टिपक्यांच्या रांगोळ्या आपल्या आपल्या मध्ये आपल्या स्किलमध्ये अगदी एक्सपर्ट आहोत आपण त्यामध्ये, त्यामुळे ही डिझाईन बघूनच तुम्हाला कळेल की ही कशी जुळवाजुळव केलेली आहे. टिपक्यांची रांगोळ्या काहीच काही क्षणासाठी म्हणजे मी मागच्या काही वर्षापासून बघते की फार कमी लोकं टिपक्यांची रांगोळी ड्रॉ करतात आणि काढतात, पण मला असं वाटतंय की टिपक्यांच्या रांगोळ्यांचं सौंदर्य हे सौंदर्य वेगळंच आहे. ह्यांचं लुक आणि ह्यांची आरास करणं हे इतकं सुंदर दिसतं घराच्या बाहेर.
आणि त्या सगळ्याच गोष्टी दिसायला इतक्या सुंदर आहेत तर करायला तर त्यासुद्धा त्यापेक्षाही जास्त चांगल्या आहेत. आता या डिझाईनमध्ये मी एक खास अशी डिझाईन ॲड केली. आता मी विचार केला की निळ्या रंगाची रांगोळी आहे आणि सगळीकडे ते निळं निळं दिसायला लागेल, त्यामुळे त्यापेक्षा आपण काय करूया, काही वेगळं त्यावर इफेक्ट देता येतील की नाही बघूया. आता पहा ना, पेंट मार्कर वापरल्यानंतर आपण जेव्हा रंग मारतो, रंगसंगती देतो, रंग किंवा रांगोळी वापरतो, थोडीशी आपली रांगोळी त्या इंकवर बाहेर येते. त्यावेळेला काय करायचं, थोड्या वेळानंतर सुक्या ब्रशने ते जे रांगोळी आली आहे ती झटकून बाहेर काढायची. आता इथे बघा, पूर्ण स्क्वेअरला ब्लू करण्यापेक्षा माझ्या मनात आलं की अजून एक स्क्वेअर त्या आतमध्ये आपण ड्रॉ करूया आणि त्यानंतर त्यामध्ये आपण रंग भरूया आणि ती नंतर ती डिझाईन सुंदर दिसेल असं माझं मत होतं. करून पाहिलं आणि खरोखर वर्क केलं. सुंदर अशी डिझाईन तयार झाली निळ्या रंगाची. अगदी निळ्या रंगासाठी कोणती डिझाईन घ्यावी हे मनामध्ये चालू असताना या डिझाईनने मस्त असं रिझल्ट आलेला आहे. आता जसं आपण मिश्रण लावून घेतो तसं लगेच म्हणजे पेंट मार्कर मारल्यानंतर थोडा वेळ द्या, इंकला सुकू द्या. पूर्णपणे इंक सुकल्यानंतर तुम्ही रांगोळीचं काम करायला सुरुवात करा. बघा ना, पेंट मार्करने काम करणं ना अगदी सोपं आहे आणि त्याची जी थिकनेस ती येण्यासाठी तुम्हाला थोडीफार प्रॅक्टिस तर करावीच लागेल, हो की नाही मैत्रिणींनो? आणि हो, माझ्या जितक्या पण मैत्रिणी आम्हाला फॉलो करतात, आमचे व्हिडिओज बघतात, आमचे व्हिडिओ लाईक करतात, त्या सगळ्यांना माहिती असेल की प्रत्येक डिझाईनमध्ये आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकायला तुम्हाला नक्कीच मिळत राहील. चला तर मग नऊ दिवस आणि नऊ रात्र आणि नऊ रांगोळी बनवून रेडी करा, कारण आपल्या या तीन भागांमध्ये आपण नऊ रंग, नवरात्र आणि नऊ रांगोळी घेऊन आलो आहेत आणि तेही टिपक्यांची. आता इथे पहा, टिपक्यांची सगळ्या रांगोळी म्हणजे ही रांगोळी सम कंप्लीट झाल्यानंतर मी काहीसं असं त्याला कट करून घेतलेलं आहे. कट केल्यानंतर काय होतं माहिती आहे, तुम्ही अशी ती स्क्वेअर पण ठेवू शकता, पण कट केल्याने ती डिझाईन अजून उभरून येते आणि तुम्ही कोणत्या तरी बेसवर जी डिझाईन ठेवलात तर अजूनच ती सुंदर दिसेल. पण मला नाही वाटत की टिपक्यांच्या रांगोळीला कोणता बेसची गरज आहे, कोणत्या रांगोळीची गरज आहे. काहीशी अशीच ठेवा, मध्ये एखादा दिवा लावा, सुंदर दिसेल, हो की नाही? आता पहा, कट झाल्यानंतर ही रांगोळी काहीशी इतकी सुंदर दिसत आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला? या तिन्ही डिझाईन्स ज्या टिपक्यांपासून बनवल्या त्या कशा वाटल्या आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की सांगा. आणि हो, तीन भागांमध्ये तीन तीन रांगोळ्यांकरून तीन व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे उरलेले दोन व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि हो, पाहायला तर विसरू नकाच, पण करून पहा आणि आम्हाला कळवा कशा झाल्यात त्या.
भेटूया आता दुसऱ्याच भागामध्ये आणि येणाऱ्या तीन रंगांमध्ये तीन अजून टिपक्यांच्या रांगोळींमध्ये. धन्यवाद.